ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी शहरामधील नामांकित साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज या दालनात तुम्हाला मिळतील सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच होम अप्लायन्सेस. साईराम इलेक्ट्रॉनिक्सचं नातं आहे खास, प्रत्येक घरात गुणवत्तेचा विश्वास. उन्हाळ्यामध्ये थंड थंडा कूल कूल करण्यासाठी AC, fridge, cooler, deep fridge यांची भव्य अशी रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स, खरेदी विक्री संघ, नगर मनमाड रोड, राहुरी. तेव्हा आजच साईराम इलेक्ट्रॉनिक्स या दालनाला भेट द्या आणि आनंदाची सुरुवात करा. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नगर तालुक्यातील वांबोरी परिसरामधील डोंगरगण घाटामध्ये दोन गोण्यांमध्ये आढळून आलेल्या अज्ञात व्यक्तीच्या मृतदेहाची अखेर ओळख पटली आहे. तो राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील किरण शिवाजी कवाने या तरुणाचा हा मृतदेह असल्याचं स्पष्ट झालंय. या घटनेमुळे राहुरी तालुक्यात खळबळ उडाली आहे. मृत्यूमागील कारण अद्याप गूढच आहे. 17 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास वांबोरी परिसरामधील डोंगरगण घाटामध्ये रस्त्याच्या लगत दोन गोण्यांमध्ये भरलेला मृतदेह काही स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आला होता. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिल्यानंतर MIDC police Thane येथील पथक घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. प्राथमिक पाहणीमध्ये मृतदेह गोण्यांमध्ये टाकून घाट परिसरामध्ये फेकण्यात आल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे सुरुवातीपासूनच घातपाताची शक्यता व्यक्त केली जात होती. मृत व्यक्तीच्या उजव्या हाताच्या मनगटावरती छत्रपती तसेच छातीवरती इंग्रजीमध्ये सोनाली असं गोंदलेलं आहे, याची नोंद पोलिसांनी घेतली आहे. ओळख पटवण्यासाठी ही विशिष्ट माहिती महत्त्वाची ठरली आहे. पोलिसांनी विविध माध्यमांमधून माहिती गोळा करत तपासाची चक्र फिरवली आणि अखेर संबंधित तरुणाची ओळख निश्चित करण्यात यश मिळालं. त्यानंतर ही माहिती नातेवाईकांना देण्यात आली. वैद्यकीय तपासणी आणि इतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर मंगळवारी मध्यरात्री उशिरा टाकळीमिया इथे किरण कवाने यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. किरण कवाने हे टाकळीमिया इथे कुक्कुटपालन व्यवसाय करत असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये टाकळीमिया येथील दोन संशयित व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय अशी माहिती मिळते. त्यांची चौकशी सुरू आहे. घटनेच्या मागील नेमकं कारण, संभाव्य वाद किंवा इतर कोणतंही कारण याबाबत सखोल तपास सुरू आहे. पोलीस पथकानं तपास दरम्यान टाकळीमिया येथील दोन संशयित तरुणांना ताब्यात घेतलं आहे.
पुढील तपास सुरू आहे. लवकरच गुन्ह्याचा उलगडा होईल अशी माहिती पोलीस अधिकारी यांनी दिली आहे. मात्र या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.